हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना टोमॅटोचा ठेचा, टोमॅटोचा खरडा बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा, मी 10-12 मिरच्या घेतल्यात, तिखट मिरच्या आहेत. कोथिंबीर घेतली एक मूठभर, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 15 ते 16, एक चमचा मीठ घेतलं आणि एक चमचा जिरे घेतले. आता टोमॅटोचा ठेचा करून घेऊया आपण. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गॅसवरती लोखंडी तवा ठेवलाय, तापलाय तवा आता चांगला. तर त्याच्यामध्ये मिरच्या, हिरव्या मिरच्या चांगल्या डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या चांगल्या. लसूण टाकायचा त्यामध्ये, जिरे टाकायचे आणि थोडंसं तेल टाकायचं. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. भाजल्यात मिरच्या बघा. आणि मीडियम साईजचे 2 टोमॅटो असे चिरून घेतले, जास्त बारीक नाही चिरले, थोडे मोठे मोठे चिरले. आणि टोमॅटो पण भाजून घ्यायचा. गॅस ना मीडियमच ठेवायचा, लो गॅस करायचा नाही, नाही तर मग त्या टोमॅटोला जास्त पाणी सुटेल. भाजले बघा टोमॅटो असे, मिरच्या पण छान भाजल्या. आणि आपण आता ह्या लोखंडी तव्यामध्येच ठेचा ठेचून घेणार आहोत. आता याच्यात कोथिंबीर टाकून घेते. खूप छान चविष्ट होतं हा, भाकरीबरोबर ते एकदम सुंदर लागतो हा ठेचा. वरण भाताबरोबर तोंडी लावायला पण छान लागतो. उतरवून घेते आता गॅसवरून. छान भाजले, उतरवून घेतलं गॅसवरून. गरम गरम असताना चांगला तो ठेचून घ्यायचा, म्हणजे पटकन ठेचला जातो असा.
झालं बघा ठेचा आपला, काढून घेते आता. रेडी बघा टोमॅटोचा ठेचा, एकदम छान सुगंध सुटलाय त्याचा एकदम. रेडी बघा टोमॅटोचा ठेचा, एकदम झणझणीत असा टोमॅटोचा खरडाही म्हणता येईल याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.